भारताची प्लेइंग 11 विरुद्ध पाकिस्तानची प्लेइंग 11, कोणाच्या प्लेइंग 11 मध्ये किती दम? भारताची ताकद काय आणि कमजोरी काय, पाकिस्तानची ताकद काय आणि कमजोरी काय, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारताने पहिला सामना हा बांगलादेश विरुद्ध भारत जिंकलेला आहे, तर पाकिस्तान न्यूझीलंड विरुद्ध भारत पाकिस्तानचा पराभव झाला होता. तर 23 फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान हा सर्वात हाय व्होल्टेज सामना 23 फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. या चॅम्पियन ट्रॉफीमधील सर्वात मोठा सामना भारत विरुद्ध पाकिस्तान हा 23 फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. तर आपण सर्वात प्रथम पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग 11. तर मित्रांनो, भारताकडून शुभमन गिल आणि रोहित शर्मा हे सलामीला येतात. नंतर विराट कोहली, श्रेयस अय्यर, के.एल. राहुल, हार्दिक पंड्या, अक्षर पटेल, रवींद्र जडेजा, कुलदीप यादव, मोहम्मद शमी आणि हर्षित राणा अशी असणार आहे भारताची प्लेइंग 11. तर पाकिस्तानची प्लेइंग 11, इमाम उल हक आणि बाबर आझम हे सलामीला येतील. नंतर तिसऱ्या क्रमांकावरती कामरान गुलाम, चौथ्या क्रमांकावरती मोहम्मद रिजवान, पाचव्या क्रमांकावरती आगा सलमान, सहाव्या क्रमांकावरती तय्यब ताहिर, सातव्या क्रमांकावरती खुशदिल शाह, आठव्या क्रमांकावरती शाहीन शाह आफ्रिदी, नवव्या क्रमांकावरती हरीस राऊफ, 10व्या क्रमांकावरती नसीम शाह आणि 11व्या क्रमांकावरती अब्रार अहमद अशी असू शकते पाकिस्तानची प्लेइंग 11. तर आता आपण पाहूया भारताची ताकद काय काय आहे आणि कमजोरी काय आहे. तर मित्रांनो, भारताची ताकदच ताकद असणार आहे, कारण भारताच्या प्लेइंग 11मध्ये सर्व मॅच विनर्स खेळाडू आहेत. पहिल्या क्रमांकापासून 11व्या क्रमांकापर्यंत त्यांच्यात मॅच विनर्स आहेत. शुभमन गिल, रोहित शर्मा, विराट कोहली, श्रेयस अय्यर, के.एल. राहुल, अक्षर पटेल, रवींद्र जडेजा, मोहम्मद शमी, हर्षित राणा हे सर्व मॅच विनर्स आहेत. त्यांच्याकडे आठव्या क्रमांकावर फलंदाजी आहे. आठव्या क्रमांकापर्यंत त्यांच्याकडे बॅट्समन आहेत. अक्षर पटेल, रवींद्र जडेजा हे देखील मॅच खेचून काढतात. तर त्यांच्याकडे आणि भारताचे सर्व बॉलर्स चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. हर्षित राणा, मोहम्मद शमी, अक्षर पटेल, रवींद्र जडेजा हे सर्व फॉर्ममध्ये आहेत आणि भारताचे सर्व बॅट्समन देखील फॉर्ममध्ये आहेत. रोहित शर्मा आणि शुभमन गिल चांगली कामगिरी केली. श्रेयस अय्यरने देखील चांगली कामगिरी केली होती इंग्लंड विरुद्ध. तर भारताची कमजोरी हा विराट कोहलीचा फॉर्म. विराट कोहली हा सध्या फॉर्ममध्ये नाही आणि कुलदीप यादवचा फॉर्म, या दोनच भारताच्या कमजोरीच्या बाजू आहेत, नाहीतर भारताची ताकदच ताकद आहे. तर आता आपण पाहूया पाकिस्तानची ताकद काय आहे आणि कमजोरी काय आहे. तर भारताकडे खूप मॅच विनर्स आहेत, परंतु पाकिस्तानकडे मॅच विनर्सची कमी आहे, असे त्यांचा माजी कॅप्टन शाहिद आफ्रिदीचे म्हणणे आहे.
इंडियाकडे खूप मॅच विनर्स आहेत, परंतु पाकिस्तानकडे मॅच विनर्स नाहीत. पाकिस्तानची टीम बाबर आझम, आगा सलमान आणि मोहम्मद रिजवान या तीन खेळाडूंच्या भरोश्यावर आहे. ओपनिंगमध्ये बाबर चालावा, मिडल ऑर्डरमध्ये आगा सलमान चालावा, मोहम्मद रिजवान चालावा, तरच पाकिस्तानची टीम जिंकत आहे. आता आपण ट्राय सिरीजमध्येच बघितले, आगा सलमान आणि मोहम्मद रिजवान या दोघांनीच मॅचेस जिंकवल्या होत्या. तर पाकिस्तानची फास्ट बॉलर्स यांना लय सापडत नाही. शाहीन शाह अफ्रिदी, हरीस रौफ, नसीम शाह या सर्वांना खराब फॉर्म आहे त्यांचा. तर पाकिस्तानची टीम आगा सलमान, मोहम्मद रिजवान आणि बाबर आझम या तीन खेळाडूच्या भरोश्यावरच आहे, तसे पाकिस्तानचा माजी खेळाडू देखील म्हटलेला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, 23 तारखेला या हाय व्होल्टेज सामन्यामध्ये कोणती टीम विजय संपादन करेल, भारत की पाकिस्तान? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.